मंडळी, आपण नेहमीच पर्यटनासंदर्भात माहिती देत असतो. या ठिकाणी आपण पारनेर तालुक्यातील निघोज येथे कुंडमाऊली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी झुलता पूल म्हणून देखील प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध असं कुकडी नदीवर रांजण खळगे म्हणून देखील पर्यटनासाठी प्रसिद्ध असे ठिकाण आहे. या ठिकाणी मळगंगा देवीचं श्री श्री क्षेत्र कुंडमाऊली म्हणून भाविक दर्शनाला येतात. आपणही अशा पद्धतीचं पर्यटन करावं, धार्मिक पर्यटन करावं, हीच आपल्याला आपण हे करत आहोत. या ठिकाणी कुकडी नदीवर प्रसिद्ध असलेले रांजण खळगे हे ठिकाण देखील पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. नुकतंच सरकारने पर्यटकांसाठी हा झुलता पूल तयार केलेला आहे. या ठिकाणी शैक्षणिक सहलींबरोबरच विविध धार्मिक व हौशी असे पर्यटक नेहमी पर्यटनाला येतात. मळगंगा देवीचं ठिकाण म्हणून देखील हे ठिकाण प्रसिद्ध आहे. आपणही या कुंडमाऊली ठिकाणाला नक्की भेट द्यावी व पर्यटन करावे. Satark khabarbat jilhyaची साठी पत्रकार प्रसाद मैड, कुंडमाऊली, निघोज.